दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आम आदमी पार्टीच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकशे एकावन्नाव्या राज्याभिषेक दिनानिमित्त आज रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. स्वराज्याचे तोरण ज्या दिवशी खऱ्या अर्थाने लावले गेले तो दिवस म्हणजे शिवराज्याभिषेक दिन. ज्या प्रेरणेने मावळ्यांनी आपलं रक्त सांडून स्वराज्य निर्माण केलं त्याच उमेदीने रक्तदान करून सर्वसामान्य रुग्णांच्या मदतीला जाता यावं हा हेतू ठेवून दरवर्षी या शिबिराचं आयोजन करण्यात येतं.
आज शिवराज्याभिषेकाचं तीनशे एक्कावन्न वर्ष आणि सहा जून हाच तो दिवस ज्यानं महाराष्ट्रालाच नव्हे तर पूर्ण देशाला एक नवी दिशा द्यायचं काम केलं. छत्रपतींचा राज्याभिषेक होणं आणि त्या कामी त्यावेळच्या मावळ्यांनी सांडलेल्या रक्ताची आठवण होणं, हा ऋणानुबंध, हे नातं जपणं याच्यासाठीच आम आदमी पार्टीच्या वतीनं आज आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. शिवरायांच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं मावळ्यांनी रक्त सांडलं आणि स्वराज्याची संकल्पना पूर्वत्वास नेली, त्याच पद्धतीनं कोल्हापूरकरांनी या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी व्हावं आणि या देशासाठी एक बाटली रक्त असा संकल्प करावा अशी विनंती मी सगळ्या कोल्हापूरवासियांना करतो. पुन्हा एकदा शिवराज्याभिषेक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि या रक्तदान शिबिरामध्ये मोठ्या संख्येने सामील होण्याचं आवाहन करतो. जय हिंद.
यावर्षी शिबिराचं पाचवं वर्ष असून छत्रपती शिवाजी चौक येथे सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत हे संपन्न झालं. याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
कोल्हापूरचा अभिमान, युवा शक्तीचा नवा चेहरा, खेळाडू, समाजसेवक, famous YouTuber, Formula One champion, कोल्हापूरला ऊर्जा देणारा ब्रँड अर्थात के एम ब्रँड. सळसळता उत्साह कृष्णराज महाडिक यांना वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक धनंजय महाडिक, युवा शक्ती, कोल्हापूर.